आजच्या स्पर्धात्मक युगात आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण देण्याच्या उद्देशानं इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश घेण्याचा पालकांचा कल असतो. शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही आता इंग्रजी शाळेचे वारे वाहू लागलेत. त्यामुळे मराठी शाळांकडे दुर्लक्ष केलं जातं. मात्र गुणवंत विद्यार्थी घडवण्याची धडपड ग्रामीण भागातही दिसून येते. बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथल्या PM Shri Atal Bihari Vajpayee आंतरराष्ट्रीय मराठी शाळेनं सर्व सोयीसुविधांयुक्त अशी आदर्श शाळा होण्याचा बहुमान मिळवला आहे. डिजिटल स्वरूपात शिक्षण देण्याबरोबरच स्पर्धा परीक्षांसह विविध उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण इथं मिळत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी फुलवलेल्या परसबागेतून त्यांना सकस आहारही मिळत आहे. पाहूयात अशा सर्वगुण संपन्न असलेल्या या शाळेविषयी.
बुलडाणा जिल्ह्यातील वडोदा येथील PM Shri शाळेनं डिजिटलायझेशन करून विद्यार्थ्यांकडून NMMS परीक्षेकरता तयारी करून घेतल्यानं गेल्या वर्षी बुलडाणा शाळेतील 148 विद्यार्थी 48,000 रुपयांच्या शिष्यवृत्तीस पात्र ठरले. शाळेच्या शिक्षकांनी स्वतःहून तयार केलेली पुस्तकं तसंच डिजिटल अभ्यासिकेची मदत घेऊन सध्या 36 विविध शालेय विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करतायत. 23 मेरिट विद्यार्थी देणारी ही एकमेव शाळा ठरली आहे.
सन 23-24मध्ये प्रथम मुख्यमंत्री सुंदर शाळा माझी माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम सुरू झाला. त्यावर्षी आम्ही सहभाग घेऊन आमच्या सर्व स्टॉफने, गावकऱ्यांनी सहकार्य करून प्रथम वर्षी आम्ही तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये पुन्हा जोमानं कामगिरी करून शाळेच्या ज्या आवश्यक बाबी आहेत, गुणवत्तेच्या बाबतीत, भौतिक सुविधांच्या बाबतीत सर्व सुविधा निर्माण करून त्या स्पर्धेमध्ये पुन्हा उत्साहाने सहभाग घेतला आणि आमची शाळा 25-26मध्ये, 24-25मध्ये जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांकावरती आली.
विद्यार्थ्यांचं खगोलशास्त्राचं ज्ञान वाढवण्यासाठी शाळेत नभांगण या टेलिस्कोपयुक्त खगोल लॅबची रचना करण्यात आली आहे. यामध्ये पृथ्वी, चंद्र, सूर्य यांच्या प्रदक्षिणेसह इतर ग्रहांचीही रचना करण्यात आली आहे. या अत्याधुनिक प्रयोगशाळेत विद्यार्थी विज्ञानाचे वेगवेगळे प्रयोग यशस्वीरित्या पार पाडतात आणि म्हणूनच श्रीहरिकोटा येथे टेलिस्कोप संशोधनासाठी यातील विद्यार्थ्यांची निवड झाली होती.
आणि आमच्या शाळेमध्ये नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र स्थापन झालेलं आहे. तसंच एक खगोलीय लॅब या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. त्याच्या माध्यमातून मूलभूत विज्ञानाच्या संकल्पना आणि खगोलशास्त्रीय जी परिभाषा आहे त्यात विविध संकल्पना समजून सांगण्यासाठी आम्हाला या दोन्ही लॅबचा अत्यंत प्रभावीपणे त्याची मांडणी करून आम्हालाच विद्यार्थ्यांना समजावून सांगता येतो. अभ्यासिका तसंच खगोलशास्त्रीय लॅबमध्ये जवळपास 500 प्रयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांना दाखवल्या जातात आणि स्वतः विद्यार्थी करतात.
ग्रामीण भागातील मुलं हे स्पर्धा परीक्षेमध्ये चांगली कामगिरी करू शकतात, याकरिता आम्ही NMMS ही स्पर्धा परीक्षा निवडली आणि या परीक्षेची विशेष तयारी शाळा स्तरावर घेण्याचं काम सुरू केलं. यावर्षीचा विश्वास असा म्हणतो की यावर्षी जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी हे टॉप करतील, अग्रक्रमावर राहतील आणि जो आमचा निकालाची जी आमची परंपरा आहे ती परंपरा यावर्षी सुद्धा कायम राहील.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी परसबाग लावली असून त्यातील भाजीपाला विद्यार्थ्यांच्या शाळेतील आहारात वापरला जातो. विद्यार्थ्यांना हात धुण्याची सवय लागावी यासाठी हँडवॉश स्टेशन, शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी RO संयंत्र कार्यान्वित करण्यात आली. शाळांमधील प्रत्येक वर्गाला ऐतिहासिक किल्ल्यांची नावं देण्यात आली आहेत. स्पर्धेच्या युगात इंग्रजी शाळांच्या पेक्षाही मराठी शाळा मेरिटचे विद्यार्थी घडवू शकते हे या जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांनी दाखवून दिलं आहे.
आमच्या शाळेमध्ये झालेल्या लोकशाही निवडणुकीमध्ये मी मुख्यमंत्रीपदासाठी निवडणूक झाली. तसेच आमच्या शाळेच्या सहकार्यासाठी मंत्रिमंडळ निवडलेले आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक मंत्री, क्रीडा मंत्री, आरोग्यमंत्री इत्यादी पदे आहेत. तसेच आमच्या मार्गदर्शनासाठी आदरणीय फाडके साहेब, शिंदे साहेब व आमच्या शाळेतील शिक्षक आम्हाला मार्गदर्शन करतात.
बुलढाणा जिल्ह्यातील या शाळेचं सर्व स्तरातून कौतुक होत असून विज्ञानविषयक दृष्टिकोनामुळे येणाऱ्या काही वर्षात या शाळेतून वैज्ञानिक तयार व्हायला हवेत असा या शाळेतील शिक्षकांचा तसंच गावातील नागरिकांचा मानस आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.